श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता सध्याचं वातावरण काय आहे तर सकाळी थंडी वाजते आणि दुपारी कडक असं ऊन पडतं. तर सकाळच्या कुडकुडच्या थंडीमध्ये अशी चमचमीत गावरान चवीची आणि गरमागरम काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी खायला कुणाला आवडणार नाही. तर आज मी चुलीवरची चवीची गावरान पद्धतीने वांग्याची भाजी बनवणार आहे. तर चार कांदे आणि पाव खोबऱ्याची वाटी मी चुलीतच भाजून घेतलेली, एक चमचा धनं, एक चमचा कसुरी मेथी इथे वाटीत घेतलेली आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर सोबत घेतलेली आहे. आपल्याला हा मसाला करायचा आहे. त्याचबरोबर पाच वांगी आहेत ती मधून अशी कापून घेतलेली आहे. मातीची हंडी मी ठेवून घेतलेली आहे चुलीवरती. थोडंसं अर्धा चमचा तेल टाकलेलं पोहे खायच्या चमच्याच्या अंदाजानुसार आणि वांगी टाकून पाणी टाकून थोडंसं मीठ आणि हळद टाकून आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे दहा ते पंधरा मिनिटासाठी. ही वांगी घरचीच आहे त्यामुळे ताजी आहे आणि पटकन शिजतात. एक चमचा मीठ टाकून घेतलेलं, थोडीशी हळद टाकायची आणि आपल्याला वांगे शिजतील इथपर्यंत पाणी टाकून आपल्याला हे छान शिजवून घ्यायचे आहे. थोडंसं मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं छान असे वाफवून घ्यायचे आहे, शिजवून घ्यायचे आहे. चुलीवरची चव ही काही वेगळीच लागते. यासोबत चुलीवरची खरपूस अशी भाजलेली भाकरी आणि भाकरीसोबत भातसुद्धा खरंच खूप छान चवीला लागतो हा बेत. आता पंधरा मिनिटानंतर छान हे वांगे शिजलेले आहेत. आता हे काढून घेते आणि मसाल्याची तयारी करून घेते. इतक्या वेळ तुम्हाला दाखवला ना तो मसाला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आणि तो कशा पद्धतीने बारीक केला हे सुद्धा तुम्ही बघा. अशा पद्धतीने जर मसाला बारीक केला ना तर भाजी थोडीशी चवीला छान लागते, वेगळी लागते आणि ही गावाकडच्या पद्धतीने मी केलेली आहे. तर हंडीतून वांगे काढून घेतलेले, त्यानंतर हंडी चुलीवरती ठेवून घेतलेली, एक मोठा चमचा भरून तेल टाकलेलं, तेल तुमच्या अंदाजाने टाकू शकता. तर इथं हिरवी मिरची, आलं आणि लसूणचं वाटण एका ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर कसुरी मेथी आणि धने त्याचं वाटण वाटीत केलेलं आहे. त्याचबरोबर खोबरं जे आहे ना ते बारीक मिक्सरला करून घेतलेलं आणि कोथिंबीर आणि जे कांदे होते भाजलेले त्याचं वाटण वाटीत करून घेतलेलं.
तेल छान तापलेलं आहे. हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट जी आहे ना ते सर्व मी वाटण इथे तेलामध्ये छान परतवून घेते. त्यानंतर धने पावडर आणि कसुरी मेथीचं जे पावडर केलेली होती तीसुद्धा मी यात टाकून घेते, छान परतवून घेते. त्यानंतर खोबरं पाणी न टाकता मी इथे मिक्सरला पावडर करून घेतलेली होती तीसुद्धा छान तेलामध्ये परतवून घेते. अगदी अर्धासा मिनिटभर आपल्याला हे परतवायचं आहे, कारण की आपण हे भाजून घेतलेलं आहे त्यामुळे जास्त काही परतवायची गरज नाही. त्यानंतर कांदे आणि कोथिंबीरीची जी पेस्ट करून घेतलेली होती तीसुद्धा छान अशी परतवून घ्यायची. चुलीचा जाळ अगदी कमी आहे आणि कमी जाळावरतीच ना हे मसाले मी परतवून घेते, कारण की कमी जाळावरती परतवल्यामुळे हे मसाले करपत नाही आणि जास्त जाळ असेल तर मसाला करपतो आणि भाजीची चव बदलते. अगदी अर्धासा मिनिटभर कमी जाळावरतीच मी हे मसाले परतवून घेतले. कडेने छान तेल सुटलेलं आहे. आता इथं मी घरगुतीच मसाले टाकणार आहे. आत्ता मी दोन दिवसापूर्वी काळा मसाला केलेला आहे. खानदेशी पद्धतीने मी काळा मसाला तयार करून घेतलेला आहे. वर्षभरासाठी तसा आपल्याला लागतोच, तर त्याच मसाल्याची मी भाजी बनवणार आहे. तर इथे मी लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे, साठवणुकीचा गरम मसाला एक चमचा आणि काळा मसाला दोन चमचे घेतलेला आहे आणि पाव चमचा हळद. तर ह्या मसाल्याचीच मी आता भाजी करून बघणार आहे तर कशी होते चवीला ते. नवीन मसाला आहे आणि रेसिपी पण मी तुमच्यासाठी शेअर करणार आहे. तर एखादा मिनिटभर हे परतवून घ्यायचं छान तेल सुटेपर्यंत. मी तेल अगदी कमी वापरलेलं आहे, म्हणजे एक मोठा चमचा, हा पळी चमचा आहे ना त्या अंदाजाने मी एक चमचा तेल वापरलेला आहे फक्त. वांगे शिजवलेलं जे पाणी होतं ना गरम, तेच पाणी मी इथे वापरलेलं आहे. सुरुवातीला गरम पाणी वापरल्यामुळे ना भाजीला तरी छान येते. त्यानंतर वांगे टाकून दिले आणि गॅसवरती गरम पाणी केलेलं होतं ते गरम पाणीच मी इथे आपल्याला भाजीला जेवढं लागणार आहे ना तेवढं टाकून घेणार आहे. तर अगदी हलक्या हाताने वांगे मिक्स करून घेतले आणि त्यानंतर इथे गरम पाणी टाकून भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतलेली. आणि अगदी जाळ कमीच आहे, कमी जाळावरतीच मी भाजी आता उकळून घेणार आहे. अगदी पाच मिनिटातच उकळी येईल आणि आपली भाजी तयार होईल. मसाल्याच्या अंदाजानुसार मी इथे ना दीड चमचा मीठ टाकून घेतलेलं. वांगे शिजवतानासुद्धा आपण इथं मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे त्या अंदाजानेच मी इथं मीठ वापरलेलं आहे. आता उकळी येऊन द्यायची वाट बघते. छान कमी गॅसवरती छान अशी कट आलेला आहे भाजीला, तरी छान आलेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि आपली भाजी इथे तयार झालेली आहे. तरी छान येत आहे आणि वासही मसाल्याचा खूप छान येत आहे. नवीन वर्षाचा जो मसाला केलेला आहे ना त्या मसाल्याचा छान असा वास येत आहे. तर मस्त अशी आपली काळी मसाल्याची वांग्याची भाजी तयार झालेली आहे.
अगदी गावाकडच्या पद्धतीने ही वांग्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. तुमची एक कमेंट आणि तुमचं एक लाईक मला भरपूर असं मोटिवेट करत असतं, त्यामुळे प्लीज व्हिडिओला लाईक करत जा. त्याचबरोबर व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करत जा. व्हिडिओला कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर माझी आजची काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी गावाकडच्या पद्धतीने तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हॉट्सअपला भरपूर सारे मला कमेंट्स येतात, व्हिडिओ छान झाला, भाजी छान झाली, रेसिपी मस्त झाली, पैठणी साडी मस्त आहे. पण व्हॉट्सअपसोबतच मला तुम्ही यूट्यूबलासुद्धा कमेंट करत जा, म्हणजे मला एक उत्साह येतो आणि नवीन नवीन व्हिडिओ करण्यासाठी एक तुमचा सर्वांचा सपोर्ट मिळतो. तर असं भरलेलं ताट बघितल्यानंतर ज्यांना कोणाला भूक नसेल ना त्यांनासुद्धा जेवणाची इच्छा होईल. चुलीवरच्या भाजीचा स्वाद आणि चव ही अप्रतिम लागते. जे मसाल्याचे फ्लेवर्स आहे ना ते फ्लेवर्स आणि मसाल्याची चव आहे ना ती खूप छान लागते. एकदा नक्की असा बेत ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. अशी ही काळी मसाल्याची चुलीवरच्या वांग्याची भाजी, तर रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.